नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर पिंपळाचं पान ही एक शशिकांत ढाळे लिखित हळवी आठवण सादर करणार आहेत. चला तर ऐकूया. पिंपळाचं पान एक हळवी आठवण, तशीच ही अशी, कारण आठवणी माणसाचा पिच्छा शेवटपर्यंत सोडत नाही हेच खरं. कधी स्पष्ट तर कधी अस्पष्ट, पण मनाभोवती रुंजी घालत राहतात. मी बहुतेक चौथी पाचवीत असेन, निश्चित आठवत नाही आहे, पण कळत्या नकळत्या वयाचा होतो एवढं निश्चित. ते वय तसंच अल्लड असतं म्हणता येईल. हे मी माझ्या वयाच्या दृष्टीने म्हणतोय. आजच्या पिढीला हे कदाचित अविश्वसनीय वाटू शकतं. जिथे आम्ही कोल्हापुरात राहत होतो त्यावेळेस आमच्या शेजारी एक कुटुंब राहत होतं, 'जोशी' आडनावाचं. अगदी धार्मिक असं. 'जोशी' एका तेलगिरणीचे भागीदार होते आणि फावल्या वेळेत भिक्षुकी करायचे. उंच उभं कपाळ, त्यावर कुंकवाची उभी चीर लावून सकाळी सकाळी घरातील देवांची साग्रसंगीत पूजा झाली की ते अंगावरचं उपरणं सावरत घरात भरभरा चालत विविध स्तोत्रांचं पठण करत. ते कुटुंब धार्मिक असल्याने त्यांच्याकडे सणवार, धार्मिक व्रतवैकल्य नियमितपणे होत असत. त्यातलंच एक म्हणजे दत्त जयंतीनिमित्त होणारं गुरुचरित्राचं पारायण. त्यांच्या शेजारी आम्ही राहत असल्याने त्यांना आपसूक आम्हा पाच मुलं असणाऱ्या घरातून सणावारी किंवा पूजेसाठी एखादा मुंजा मुलगा किंवा कुमारी सहज उपलब्ध असायचे. पण दत्त जयंतीसाठी मात्र त्या अध्याय वाचनाच्या वेळेस ते मलाच बोलवायचे.
ते जोशी अत्यंत मनोभावे आणि तल्लीन होऊन एक अध्याय वाचायचे आणि मग सर्वजण श्री गुरुदत्ताची आरती म्हणत असत. ती झाली की जयघोष व्हायचा आणि मला चौरंगावर बसवून कुंकुम लावून गोड दुधाची वाटी प्रसाद म्हणून द्यायची. भारावून गेलेल्या त्या वातावरणात त्या गोड दुधाची चव काही न्यारीच लागायची. आम्ही तिथे त्यांच्या शेजारी राहत होतो तोपर्यंत हा रिवाज कधी चुकला नाही आणि मीही चुकवला नाही. तर अशा त्या धार्मिक कुटुंबात त्यांना 5 मुली आणि एक मुलगा होता. त्या कुटुंबाशी आमच्या कुटुंबाचा खूपच छान असा घरोबा आणि मैत्र जुळलं होतं. तर आज मी सांगतोय ती एक विशेष हळवी आठवण म्हणजे ती ही अशी, पिंपळाचं पान. एके दिवशी शाळेत कुणीतरी मोठ्या वयाच्या माझ्या मित्रांनी मला सांगितलं की पिंपळाचं एखादं हिरवं पान पुस्तकात ठेवलं की कालांतराने त्याला जाळी पडते. त्यामुळे एक दिवस मला एक पिंपळाचं ताजं पान मिळालं आणि ते मी पुस्तकात जपून ठेवलं. त्या मुलींमध्ये माझ्यापेक्षा 2-1 वर्षांनी लहान एक मुलगी होती. समवयस्क असल्यामुळे तिच्याशी माझी घट्ट मैत्री जमली होती. ती त्या शेजारच्या घरातील 5 मुलींपैकी एक मुलगी होती. सुलू तिचं नाव. सुलू म्हणजे सुलभा. तिला सगळे सुलू म्हणायचे, म्हणून माझ्यासाठी पण ती सुलूच होती. खूप अवखळ मुलगी होती ती. दिसायला सुस्वरूप आणि मनाने अत्यंत सुस्वभावी आणि मनमोकळी. ती घरी यायची तेव्हा तिचा वावर अगदी आमच्या घरची असल्यासारखाच असायचा. त्यामुळे असावं कदाचित ती कोणी परकी असल्यासारखं आम्हा घरातल्या कोणालाही कधीच वाटलं नाही. जेव्हा मी हे पिंपळाचं पान पुस्तकात ठेवायचं ठरवलं आणि तसं एक दिवस मी एक छान पिंपळपान शोधून अगदी जपून माझ्या इतिहासाच्या पुस्तकात ठेवलं. अर्थात ते ठेवताना मी इतिहासाचं पुस्तक का निवडलं हे कळलं नाही, पण ते सत्य होतं.
ज्या दिवशी मी ते पान पुस्तकात ठेवलं त्या दिवशी अचानक नेहमीप्रमाणे ती अवखळ सुलू मोठ्या आनंदाने उड्या मारत घरी आली. मी त्याचवेळी पिंपळाचं पान पुस्तकात लपवत होतो. ती मला विचारत होती, तू हे काय करतोयस? खरं तर त्यावेळेस त्या पानाचं पुढे काय होईल ते मलाच माहिती नव्हतं, तर मग तिला काय सांगणार? तरी पण मी तिला सांगितलं की असं पुस्तकात पान ठेवलं की त्याला काही दिवसांनी जाळी पडते. आता किती दिवस लागतील हे त्या मित्राला तरी ठाऊक होतं की नाही कोणास ठाऊक. तेव्हा मला माहीत असण्याचं काहीच कारण नव्हतं. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून ती अवखळ अशी सुलू रोज उत्साहात घरी यायची आणि विचारायची, काय रे, पिंपळ पानाला पडली का जाळी? मीही उत्सुकतेने ते पुस्तक उघडून बघायचो. कित्येक दिवस काहीच फरक पडत नव्हता. सुलू रोज यायची आणि विचारायची, तू म्हणाला होतास ना पानाला जाळी पडेल म्हणून, का नाही पडली अजून? माझ्याकडे तरी कुठं उत्तर होतं त्याचं. बरेच दिवस सुलू येत राहिली, विचारत राहिली, जाळी पडली की नाही. पुस्तकातलं पान फक्त सुकायला लागलं, त्यापेक्षा त्यात काहीही फरक पडत नव्हता. बहुतेक कंटाळून सुलूने नंतर मला त्या बाबतीत विचारायचं पण सोडून दिलं. अगदी माझ्यावरचा विश्वास सोडून दिल्यासारखा. काही काळानंतर आम्ही ते घर सोडून दुसरीकडे राहायला गेलो आणि साहजिकच वयाच्या त्या पातळीवर ती सुलू माझ्या आठवणीतून तोपर्यंत वजा झाली होती. बरीच वर्ष उलटून गेली या गोष्टीला. आता काही महिन्यापूर्वी मी माझी जुनी पुस्तकं चाळत होतो आणि अचानक ते इतिहासाचं पुस्तक हाती पडलं. त्या पुस्तकात ते पिंपळाचं पान अजूनही तसंच होतं. आता मात्र त्याला खरंच जाळी पडली होती. माझ्या डोळ्याला आता चष्मा आला होता. माझ्या चष्म्यातून ती जाळी मी बघत होतो. कदाचित त्या जाळीतून पलीकडे त्या अवखळ सुलूला नव्याने पाहत होतो आणि जाळी पलीकडून तिचा तो लहानपणचा उत्सुक असा भाबडा चेहरा अस्पष्ट दिसतोय असा मला उगीचच भास झाला. आता कोणास ठाऊक कुठे आणि कशी असेल ती. काही दिवसांनी मला हे कळलं की ती या जगात नाही आहे.
पण त्या पानाकडे पाहून आजही मला असं वाटतं, सुलू कोणत्याही क्षणी माझ्याकडे धावत येईल आणि विचारेल, पडली का रे जाळी पिंपळ पानाला? आणि म्हणूनच असेल कदाचित, पण तिची आठवण म्हणून पिंपळपान अजूनही जपून ठेवलं आहे मी. तो आता इतिहास जरी झाला असला तरी मी ते पिंपळपान जपलं आहे, एक हळवी आठवण म्हणून. धन्यवाद. तर रसिकांनो, ही होती शशिकांत ढाळे यांची पिंपळपान एक आठवण. ही आठवण आपल्याला कशी वाटली ते कॉमेंट करून जरूर कळवा, लाईक करा आणि ओवीराज चॅनेल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.